नमस्कार विद्यार्थी मित्रो, navodaya mission या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो. पहा, या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्ह पाचवी स्कॉलरशिपमधील हा पहिला धडा आहे. यामधील स्वाध्याय 1.1 आपण यापूर्वी पाहिले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय 1.2 मधील सर्व गणिती स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. ठीक आहे, चला तर वेळ न घालवता आपण पहिल्या गणिताला सुरुवात करूया. पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न रोमन संख्या चिन्ह दिलेली आहे आणि या ठिकाणी आपल्याला या संख्या ज्या आहेत आपल्याला या संख्येमध्ये उतरत्या क्रमाने लावायच्या आहेत. तर पहा, या ठिकाणी थोडंसं प्रश्नामध्ये रोमन संख्या या ठिकाणी उतरत्या क्रमाने असं नाव आहे. तर पहा, उतरत्या क्रमाने लावताना आपल्या एक गोष्ट लक्षात यायला हवी, उतरत्या क्रमाने जर संख्या लावायच्या असतील तर सर्वात अगोदर मोठी संख्या आपल्याला घ्यावी लागते. कालच्या व्हिडिओमध्ये स्वाध्याय 1.1 मध्ये आपण सांगितलं होतं की एल, सी, डी आणि एम हे म्हणजे 50 असतात, सी म्हणजे 100, डी म्हणजे 500 आणि एम म्हणजे 1000. अशा पद्धतीने हे सांगितलं होतं. हे तुम्हाला सर्व पाठ पाहिजे. पहा, सर्वात मोठी संख्या 100 1000 असते, म्हणजेच एम सुरुवातीला असणारा ऑप्शन क्रमांक 4च आहे. पहा, त्यानंतर 500, त्यानंतर 100, 50, 10 आणि 5 अशा पद्धतीने ह्या उतरत्या क्रमाने संख्या आहेत. ठीक आहे, तर पहा, हा पहिला प्रश्न झाला. दुसरा प्रश्न लागलीच पाहूया. तर पहा, दुसऱ्या प्रश्नामध्ये सांगितलेले आपल्याला रोमन संख्येची वजाबाकी. पहा, या ठिकाणी 6 आहेत आणि या ठिकाणी 4 आहेत, म्हणजे 6 वजा 4 उत्तर किती आलेलं आपलं 2. तर बघा, 2 उत्तर आलेले, ऑप्शन क्रमांक आपल्याला 2 मध्ये 2 उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, तर पहा पुढील प्रश्न, पहा या ठिकाणी 4 आहेत. पुढील प्रश्न आहे सरळ रूप द्या. या ठिकाणी आपल्याला रोमन संख्या दिलेल्या आहेत आणि त्याला सरळ रूप द्यायला सांगितलं. बघा, एम म्हणजे या ठिकाणी किती असतात 1000. ठीक आहे, याला भागिले डी म्हणजे किती 500 आणि सी म्हणजे 100. असं मांडल्याच्या नंतर आपल्याला याला सोडून घ्यायचं आहे. पहा, या ठिकाणी कडीचे दोन्ही शून्य कॅन्सल होतील, हे दोन केले तरी चालतात किंवा अंशातले केले तरी चालतात. तर पहा, 5 1 5, 5 2 10 आणि 2 0 जशाच तसे, 200 गुणिले 1 200 म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 200. ऑप्शनमध्ये आपल्याला 200 उत्तर या ठिकाणी दिसत नाही, म्हणजे आपल्याला रोमन संख्या चिन्हामध्ये उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, पहा याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4 200. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया.
प्रश्न क्रमांक 4. पहा या ठिकाणी 4 मध्ये आपल्याला बेरीज विचारली आहे रोमन अंकांची. इथे दिलेले आहेत 9 आणि हे दिलेले आहेत 11. पहा या ठिकाणी 9 अधिक 11 यांची बेरीज होते 20. ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आपल्याला 20 हे उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 5. पहा 5 नंबरच्या प्रश्नामध्ये आता घड्याळात 8:45 वाजले आहेत. 10 मिनिटानंतर 10 मिनिटानंतर मिनिट काटा कोणत्या अंकावर असेल असा प्रश्न आहे. बघा ही घड्याळ समजूया आपण. आपल्याला आता 8:45 वाजल्याचा अर्थ मिनिट काटा तास काटा एकाच ठिकाणी. तर 10 मिनिटांनी म्हणल्यावर 9, या ठिकाणी 10 असतील 11. बघा 5 मिनिटं 10 मिनिटं 11 वर जाईल. तर 11 असणारा ऑप्शन क्रमांक आपल्याला 2 मध्ये 11 पाहायला मिळत आहे. पहा रोमन संख्या चिन्ह या धड्यामधील आपल्याला रोमन अंक पाठ असणं खूप आवश्यक आहे. ठीक आहे, त्यानंतरच आपल्याला या सर्व प्रश्नाची उत्तरे येत असतात. तर पहा या ठिकाणी पुढील प्रश्नाकडे वळणार आहोत आपण. पहा आपल्या चॅनलवर तुम्हाला नवोदयचे पूर्ण नवनीत पुस्तकातील स्वाध्याय स्पष्टीकरणासहित आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुम्ही नवोदय स्कॉलरशिपची तयारी या ठिकाणी करू शकता. ठीक आहे, चला सहावा प्रश्नाकडे वळूया. सभागृहात एका ओळीत पाहे 20, 25, 26, 27, 27 पासून ते 50, 60, 65, 66, 66 पर्यंत आसन क्रमांक आहेत. तर ओळीत एकूण किती किती आसन क्रमांक आहेत असं या ठिकाणी विचारलेलं आहे. तर पहा या ठिकाणी आपल्याला किती आसन क्रमांक आहेत हे विचारलेले आसने आहेत असं विचारलं. 27 सुरुवात आहे आणि 66 पर्यंत आसन आहेत. आपण जर 66 वजा 27 केलं तर या ठिकाणी उत्तर येईल आपलं 29, बरोबर आहे. परंतु हे 29 आसन हे उत्तर आपलं या ठिकाणी असणार नाही आहे. का? कारण पहा हे सुरुवातीचं जे 27 नंबरचं जे आसन आहे ते आपल्याला एक यामध्ये ॲड करावं लागणार आहे, म्हणजे याचं उत्तर 40 येईल. क्रमांक 3 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. प्रश्न क्रमांक 7 ते दिलेलं आहे 8ची तिप्पट दाखवणारी संख्या कोणती, म्हणजेच 8 गुणिले 3, 8 त्रिक 24, 24 दाखवणारी संख्या कोणती आहे या ठिकाणी बघा 10, 20, 24. ऑप्शन क्रमांक 3 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळत आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 8. पहा 8 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला दोन क्रिया दिल्या आहेत, एक दिला भागाकार आणि दुसरा दिली वजाबाकी. तर पहा m एम म्हणजे 1000, ठीक आहे, वजा डी 500, त्यानंतर भागिले एल म्हणजे किती 50. ठीक आहे, 0 0 या ठिकाणी कॅन्सल होतील, 5 1 5, 5 10 50 होईल. 1000 मधून 10 वजा केले, या ठिकाणी उत्तर असेल 990. आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे हे गणित सोडवता आलं पाहिजे. पहा, एकाच गणितात जर जास्त क्रिया आल्या तर तुम्हाला सांगितलेले कंचे भागू बेव या नियमानुसार गणित सोडवायला पाहिजे. ठीक आहे, तर आता पुढील प्रश्नाकडे वळायचं आपल्याला. प्रश्न क्रमांक 9. तर पहा, 9 नंबरच्या प्रश्नामध्ये बी 2 क्रिया आलेल्या आहेत. क्रिया आलेल्या आहेत 2. अगोदर पहा, हे 10, 15, 16, 17 या ठिकाणी सर्व अंक अगोदर लिहून घेऊया आपण. 9 आहेत वजा हे 4 अधिक अधिक 100. पहा, जे अधिक आहेत त्यांची सर्वांची बेरीज करूया. तर जर दोघांची आपण बेरीज करून घेतली, पहा 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26 येईल. 26 आणि 100 पण प्लस आहेत म्हणल्यावर हे 126 येतील, त्याच्यातून वजा 4 करावे लागतील आपल्याला. 124 उत्तर या ठिकाणी आपलं यायला पाहिजे. ठीक आहे, पहा या ठिकाणी सॉरी 124 नाही, सो 126 मधून 4 गेले 122 येतील, 124 नाही आहे. ठीक आहे, 122 ऑप्शन क्रमांक आपल्याला 2 मध्ये उत्तर पाहायला मिळते. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 10. या ठिकाणी 10 नंबरच्या प्रश्नाकडे पाहूया. तर पहा, या ठिकाणी फक्त वजाबाकी दिलेली आहे. तर या ठिकाणी 10, 20, 30, 31 वजा 1 उत्तर येणार आहे आपलं 30. किती येणार आहे? 30. पहा, 30 आपल्याला उत्तर ऑप्शन क्रमांक 2 मध्ये पाहायला मिळेल. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. 11 नंबरचा प्रश्न, 2.5 लाख ही संख्या देवनागरी संख्या चिन्हात कशी लिहाल? देवनागरी म्हणजे आपल्या मराठी अंकामध्ये 2.5 लाख. बघा 2,50,000 म्हणजेच 2.5 लाख. 4 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी अगदी बरोबर आहे. पुढील प्रश्न 12 नंबरचा, काय या ठिकाणी दिले 3,75,879 या संख्येतील हजार स्थानच्या स्थानावरील अंक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कसा लिहाल? पहा या ठिकाणी खूप सोपा प्रश्न आहे. फक्त हजार स्थानचा अंक जो आहे तो पाहायचा आपल्याला. एकक, दशक, शतक, हजार 5 आहे आणि याला काय लिहायचे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात म्हणजे आपलं इंग्रजीमध्ये. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर या ठिकाणी बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक 13, 7 अंकी सर्वात मोठी समसंख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा, कशी लिहाल? 7 अंकी सर्वात मोठी संख्या विचारली आपल्याला. तर पहा या ठिकाणी सर्वात मोठी 7 अंकी संख्या बनवायची म्हणल्यावर 7 वेळेस 9 लिहावं लागतात, 2 3 4 5 6 7. पण या ठिकाणी सम हे नाव आल्यामुळे शेवटच्या 9 ऐवजी 8 पाहिजेत, असं ऑप्शन क्रमांक आपल्याला 3 मध्येच पाहायला मिळते. पुढील प्रश्न आहे 14 नंबरचा, गुरुस्मृती विद्यालयात 2,250 विद्यार्थी शिकत आहेत, हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात? तर बघा 2,225, ओके, तर बघा 2,225, 2000. आता या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विचारण्यामुळे आपल्याला इंग्रजीमध्येच उत्तर लिहायचं आहे. हा ऑप्शन क्रमांक हा तर कॅन्सल होईल, कारण इथं मराठी लिहिलेलं आहे, इथं पण मराठी कॅन्सल, या दोन्हीपैकी एक उत्तर येईल. तर 2,225 म्हणजे 2250, ऑप्शन क्रमांक 4 हे आपलं उत्तर असणार आहे. पहा अशा पद्धतीने आपण 5वी स्कॉलरशिपमधील स्वाध्याय 1.2 मधील सर्व गणिते स्पष्टीकरणासहित पाहिले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आता दुसऱ्या धड्यातील स्वाध्याय पाहायला मिळतील. चला तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.